भारतीय जनता पार्टीचे नवनियुक्त उपाध्यक्ष, जिल्ह्याचे उपाध्यक्ष गणेश कडू यांच्या संदर्भामध्ये हे राजेंद्र पाटील जे आहेत त्यांनी जी विधानं केलेली आहेत त्या संदर्भात तक्रार दाखल करण्यासाठी म्हणून आज आम्ही पनवेल शहर पोलीस स्टेशनमध्ये आलेलो होतो. गणेश कडू हे आज भारतीय जनता पार्टीचं काम करतायत. सन्माननीय प्रीतम म्हात्रेजी, सन्माननीय जय म्हात्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली अलीकडेच भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि जोपर्यंत आज पनवेल तालुक्यातली सर्वसामान्य जनता गणेश कडू यांना ओळखते की जे काम आपल्यावरती सोपवलं ते प्रामाणिकपणानं कष्ट घेऊन करायचे, या पद्धतीचा त्यांचा स्वभाव आहे. आज त्यांना धमकवण्याचा प्रयत्न जसा गेल्या रविवारी शेतकरी कामगार पक्षाच्या सभेमध्ये त्यांच्या सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये झाला, तो प्रकार हा आम्हाला तरी या ठिकाणी निषेधार्थ वाटतो. खरं तर अशा पद्धतीची विधानं करणं हा त्यांचा यापूर्वीचाच स्वभाव आहे. राजेंद्र पाटील यांच्यावरती या संदर्भामध्ये यापूर्वी देखील अनेक तक्रारी दाखल केल्या गेलेल्या आहेत, पण ज्या पद्धतीनं धमकावण्याची भाषा ही त्यांच्याकडून होते, ही भाषा खरं तर कुठल्याही कार्यकर्त्याला संताप आणणारी आहे आणि त्यामुळे याचा पोलिसांनी बंदोबस्त करावा अशी आमची पोलिसांना विनंती आहे. आणि पोलीस जर याच्यामध्ये यशस्वी झाली नाही तर नाईलाजानं आम्हालाच तो कायदा हातामध्ये घ्यावा लागेल. यासाठी पोलिसांनी याच्यामध्ये लक्ष द्यावं आणि ही वळवळणारी अशा पद्धतीची जी तोंडं आहेत ती तोंडं योग्य पद्धतीनं बंद करावी. शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांना सुद्धा या पद्धतीची भाषा त्यांच्या स्टेजवर वापरली गेलेली आवडत असेल तर उद्या हे अस्त्र त्यांच्यावरती सुद्धा असंच उलटू शकतं याची त्यांनी जाणीव ठेवावी आणि हे जे राजेंद्र पाटील आहेत यांच्यावरती आवर घालावा, इतकंच आम्हाला आज या ठिकाणी सांगायचं.
दादा, पनवेलचं राज
बाजी करणं हा ज्यांचा स्वभाव राहिला आहे असेच व्यक्ती या पद्धतीच्या गोष्टी करतायत आणि याबद्दल अनेक लोक हे सातत्यानं नाराजी व्यक्त करत राहतात, फक्त ते दबल्या तोंडानं बोलतात. आता आमच्या विरुद्ध जर बोलायचा प्रयत्न केला तर आम्हाला त्याचं उत्तर द्यावं लागेल.
पोलीस प्रशासनाने कशा प्रकारची भूमिका आपल्याकडे घेतली?
मग पोलिसांकडून आम्हाला अपेक्षा आहे का पोलिसांनी यांच्या विरोधातले गुन्हे आधीचे काय काय आहेत माहिती घ्यावी आणि या पद्धतीनं जर परत त्यांना बोलू द्यायचं आहे का आणि मग या पद्धतीनं मग आम्ही कायदा हातात घ्यावा अशी पोलिसांची इच्छा आहे काय, पोलिसांनी ठरवावं.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.